देव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी आदित्य. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. आपण नेहमीच वेगवेगळ्या रेसिपीज या कार्यक्रमामध्ये बघता, पण आज मी आपल्या सगळ्यांसाठी आणि खास करून लहान मुलांसाठी आणि लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडतात, तरुणांनाही आवडतात, अशी एक सगळ्यांच्या आवडीची रेसिपी घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे डोनट्स. ओके, आता आपण डोनट्स असं जर का आपल्याला ऐकलं तरी आपल्या मनात येतं चॉकलेट, खूप सारे फ्लेवर्स, खूप कलर्स. ओके, तर असंच कलरफुल आणि फ्लेवरफुल अशी एक रेसिपी आज आपण करणार आहोत, ज्याचं नाव आहे डोनट्स. डोनट्स हे खऱ्या अर्थाने आपल्याकडचा पदार्थ नाही, पण तरी पण हा पदार्थ खूप ठिकाणी तुम्हाला सापडेल, मुंबईमध्ये, महाराष्ट्रात, सगळीकडे देशात. पण हा परदेशी पदार्थ असूनही आपल्याकडे आता खूप लोकप्रिय झाला आहे. डोनट्स आपण जर का बघायला गेलो तर थोडे फार आपल्याकडचे जे गुलाबजाम आहेत किंवा बालुशाही आहे किंवा अनेक गोड पदार्थ आहेत त्यांच्यासारखाच, फक्त विदेशी असल्यामुळे आणि स्पेशली डेन्मार्क आणि बेल्जियम या बाजूचा असल्यामुळे त्याच्या चॉकलेटचा वापर होतो आणि आपण आज चॉकलेट डोनट्सच करणार आहोत. तर आपल्यासाठी खास रेसिपी डोनट्स. डोनट्ससाठी लागणारं साहित्य आहे मैदा, ईस्ट, ड्राय ईस्ट आहे हे माझ्याकडे, जे आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. फ्रेश तुम्हाला मिळालं तर तुम्ही फ्रेश नक्की वापरा, पण ड्राय ईस्ट सगळीकडे अवेलेबल असतं म्हणून ड्राय ईस्ट, कॅस्टर शुगर, त्याच्यानंतर मीठ, बटर, साधं बटर आहे आणि दूध. आता हे करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला दूध जरा कोमट घ्यायचं आहे आणि कोमट दुधामध्ये आपल्याला हे ईस्ट, एक चमचावर ईस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे साखरेबरोबर. आता हे कोमट दूध आहे, या कोमट दुधामध्ये मी हे एक चमचा ईस्ट घालतोय. हे ईस्ट एक ग्रॅन्युअल फॉर्म्समध्ये असतं, छोटे छोटे त्याचे एक गोळे असतात, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. 3 चमचे साखर लागेल, छोटे चमचे. टीस्पून्स बघायला गेलात तर साधारण ही 2 टीस्पून साखर आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पूर्ण मिश्रणाला. ईस्ट जर का ॲक्टिवेट करायचं असेल, हे ईस्ट ॲक्टिवेट नसतं, ईस्ट बेसिकली एक मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, तर आपल्याला हे ॲक्टिवेट करण्यासाठी याला थोडंसं गरम करावं लागतं, म्हणजे ते ॲक्टिवेट होतं. आणि आता थंडीचे दिवस असल्याकारणाने तुम्हाला ईस्ट जर का लवकर ॲक्टिवेट करायचं असेल तर तुम्हाला त्याला कोमट दुधामध्येच भिजवावं लागेल, त्यामुळे ते पटकन ॲक्टिवेट होईल. आता मी हे कोमट दुधामध्ये ठेवून दिलेलं आहे, मी असंच ठेवणार आहे थोडा वेळ. त्याच्यानंतर आपण या मैद्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि या मिश्रणाला मिक्स म्हणजे मैदा आणि मिठाच्या मिश्रणाला मिक्स करून याच्यामध्ये एक छोटासा खड्डा तयार करून घेणार आहे, ज्याच्यामध्ये नंतर आपल्याला हे दूध आणि ईस्ट आणि साखरेचं मिश्रण ह्याच्यामध्ये आपल्याला घालून एक मस्त गोळा तयार करून घ्यायचा. एकदम सॉफ्ट आणि एकदम स्मूथ असा एक गोळा तयार होईल जो आपल्याला ॲड करायचा आहे. आता मी हे मिश्रण जे आहे याच्यामध्ये ॲड करतो आहे. सो आता मी हे ईस्टचे जे ग्रॅन्युअल्स आहेत ते मिक्स करताना हळूहळू तोडणार आहे, म्हणजे ते आपोआप मिक्सही होतील त्याच्यामध्ये आणि त्याचा डो चांगला बनेल. ईस्टला फर्मेंट करण्यामध्ये साखरेचा खूप महत्त्वाचा वाटा असतो. साखर तुम्ही नेहमी घाला, पण तुम्ही एक लक्षात घ्यायला पाहिजे, तुम्ही अशा जेव्हा रेसिपीज करता तेव्हा तुम्ही मीठ नका वापरू. ईस्टसाठी मीठ चांगलं नाही, ईस्ट ची मिठाबरोबर रिॲक्शन चांगली होत नाही. ते तुम्हाला जर का ईस्ट तुम्ही वापरलात आणि मीठ एकत्र वापरलात तर ते फुगणार नाही. आता आपल्याला हा डो दिसेल झालेला. हा डो मी थोडंसं पाणी घातलं आहे, दूध, ईस्ट आणि साखर याचं जे एक मिश्रण होतं जे आपण बनवलं होतं ते ह्याच्यात ॲड केलं होतं आणि ते आता ॲड करून हा असा एक स्मूथ पण थोडासा स्टिकी असा डो तयार झालेला आहे. हा स्टिकी डो आपल्याला थोडासा असाच ठेवायचा आहे. डोनटसाठी जितका तुम्हाला डो सॉफ्ट ठेवता येईल तेवढे तुमचे डोनट चांगले होतील, हे तुम्ही कायम लक्षात घ्या. आता मी त्याच्यामध्ये हे बटर वापरणार आहे. बटर घातल्यानंतर ह्याच्यात थोडासा फरक पडेल, तो जो आपण एक्सपिरियन्स करूया. आता जसं मी याच्यात बटर घालेल तसं त्याच्यात थोडीशी वेगळी कन्सिस्टन्सी तयार होईल याची, आणि हे मी त्याला परत व्यवस्थित मळून घेणार आहे, जेणेकरून ते एक परत स्मूथ अँड सॉफ्ट असा त्याचा डो तयार होऊन जाईल. हे तुम्हाला नीड करणं पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की मैद्यामध्ये एक प्रकारचं ग्लुटन असतं, मैद्याचं एक प्रोटीन असतं जे तुम्हाला बाहेर काढावं लागतं नीड करून, मळून मळून, आणि म्हणून मी ते मळून मळून त्याचं ते प्रोटीन बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपला डो खूप स्मूथ आणि खूप असं सॉफ्ट होईल. थोडा स्टिकी वाटेल तुम्हाला डो. या डोमध्ये आता एक प्रकारचं तुम्ही बघू शकाल की असे तार तयार होते ह्याच्यातून. जेव्हा ही असे तयार होईल तेव्हा तुम्ही समजून घ्या की तुमचा डो योग्य प्रकारे होतोय आणि तो तसाच व्हायला हवा आहे. आता मी ह्या बाउलमध्ये हा डो काढून घेणार आहे. त्याच्यासाठी मी आधी थोडंसं याच्यामध्ये मैदा थोडा घालून घेणार आहे. कोरडा मैदा आहे हा मी याच्यामध्ये घालून हा मैदा जो आहे, जे आपण भिजवलेलं पीठ आहे ते मी आता ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे. आणि ह्याला काढून घेताना मी एकदम हलक्या हाताने आणि त्याचा एक गोळा करून, असा स्मूथ आणि सॉफ्ट गोळा करून मी तो ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. म्हणजे तुम्हाला दिसेल की हा आपण ठेवलेला गोळा किती होता आणि नंतर तो फुगून किती मोठा झाला ते. आता मी याच्यावर थोडासा मैदा भुरभुरून हे कुठेही गरम जागेवर तुम्ही ठेवा, जिथे थोडीशी हीट मिळेल याला, म्हणजे पटकन फर्मेंट होईल. फर्मेंट बेसिकली होणं म्हणजे काय असतं तर फुगणं. आपण ज्याला म्हणतो की फुगतं, तर ते आपल्याला आता करायचं आहे आणि ते ईस्टमुळे फुगतं. तर त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं गरम जागेवर असं ठेवावं लागेल. तुम्ही गॅसच्या बाजूला ठेवा, अवनच्या वर ठेवा, अवनच्या खाली ठेवा, किंवा कुठेही जिथे गरम जागा असते तिथे ठेवा, पटकन फुगून येईल.
जिथपर्यंत हा डो आपल्याला फुगून वर येत नाही आहे तोपर्यंत मी दुसऱ्या रेसिपीबद्दल तुम्हाला त्याचे इन्ग्रेडियंट्स दाखवून घेतो. दुसरी रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, सगळ्यांना आवडणारी आहे आणि परत ही रेसिपी लहान मुलांसाठी खास आहे, कारण की त्याच्यात आपण बनवणार आहोत बेल्जियम पॅनकेक्स. आपण छोटे छोटे पॅनकेक्स बनवणार आहोत, अतिशय सोपे आहेत करायला. आता आपण पुढे पॅनकेक करायच्या आधी आपण एक गोष्ट विसरलो होतो, ती आपण करूया. आता आपण तेल पहिलं तापत ठेवूया, कारण की डोनट्स जसं हे फुगेल तसं आपल्याला डोनट्स रोल करून फ्राय करायला घ्यायचे आहेत. सो आपण आधी तेल तापत ठेवूया आणि मग आपण पुढे जाऊया. डोनट्स तळायचे आहेत, डोनट्स बेक होत नाहीत, बेक डोनट्स होतात पण त्याची रेसिपी थोडी वेगळी आहे. सो तळण्यासाठी म्हणून आपल्याला जेवढं तेल लागेल तेवढं आपल्याला तेल या कढईमध्ये आपण घेणार आहोत आणि मग आपण तळणार आहोत. आता आपण बघूया पॅनकेकची रेसिपी. पॅनकेकसाठी आपल्याला लागणार आहे मैदा, बेकिंग सोडा. बेकिंग सोडा वापरू शकता किंवा बेकिंग पावडर दोन्ही वापरू शकता. मी आत्ता इथे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं मिश्रण वापरतो. बेकिंग सोडा अगदी कमी वापरला आहे, बाकी बेकिंग पावडर वापरलं आहे, दोघांमध्ये फार फरक नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे साखर, परत मी कॅस्टर शुगर वापरतो आहे, मग मी वापरलेलं आहे मीठ आणि मेल्टेड बटर. मेल्टेड बटर म्हणजे तुम्ही बटर वितळून घ्या, तुम्ही डालडात तापवून घ्या किंवा तुम्ही तूप घ्या, काही घेऊ शकता तुम्ही. त्याच्यासाठी आता आपण पहिल्यांदा हा मैदा जो आहे आपण मैदा इथे काढून घेणार आहोत. आपण एका दुसऱ्या बोलमध्ये मी आधी मैदा काढून घेईन आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी बाकीचे ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहे. हे करताना आपण विस्क जे असतं, वायर विस्क म्हणतात त्याला, त्याचा वापर करू शकतो, ज्याच्यामुळे ते नीट मिक्स होईल. आता ते करताना आपण सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यामध्ये आपण एक चमचा सोडा घालणार आहोत. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं हे मिश्रण आहे ते मी अगदी थोडं घालणार आहे, म्हणजे हा अर्धा चमचा आहे तो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यानंतर मी साखर घालतो आहे. पॅनकेक्स आतमधून ते गोड असल्या कारणाने आपल्याला साखरही तशा प्रमाणात लागणार आहे. सो मी 3 चमचे साखर घालणार आहे याच्यामध्ये. ही कॅस्टर शुगर ही पटकन मिक्स होते म्हणून मी ती कॅस्टर शुगर वापरतो आहे. चवीपुरतं मीठ असं म्हणण्याची पद्धत आहे. सो आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, मीठ चिमूटभर आहे. आता हे सगळे पदार्थ मी ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते मी पहिल्यांदा मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट्समध्ये साखर, मीठ, बेकिंग पावडर जे काय होतं ते आपण आता ॲड करून ह्याला पहिल्यांदा नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये हे वेट इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. वेट इन्ग्रेडियंट्स ॲड करताना सगळ्यात पहिल्यांदा मी बटर घालणार आहे. थोडे थोडे कुठेतरी साखरेचे छोटे छोटे गोळे आहेत तर ते मी पहिल्यांदा काढून घेतो आणि आता मी याच्यामध्ये हे बटर घालतो. हे मेल्टेड बटर आहे, साधं बटर आहे, कुठलंही बटर तुम्ही वापरू शकता, अनसॉल्टेड वापरू शकता, सॉल्टेड वापरू शकता. आणि नंतर मी याच्यामध्ये हे दूध घालणार आहे. दूध गरम करून थंड केलेलं दूध आहे. दूध घालताना त्याला प्रमाण म्हणजे साधारण ह्या 1 कप जो मैदा आहे त्याला अर्धा कप दूध लागेल. तर मी त्याप्रमाणे हळूहळू त्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे, जेणेकरून त्याचं एक छान बॅटर तयार होईल. आपल्याला एक बॅटर बनवायचं आहे जे ड्रॉपिंग कन्सिस्टन्सीमध्ये असलं पाहिजे.
घट्ट बॅटर तयार झालं आहे. आता घट्ट झाल्यानंतर मी त्याच्यातलं लम्स गेले आहेत असं कळल्यानंतर मी त्याच्यामध्ये परत थोडंसं दूध घालून पुन्हा त्याच्या लम्स काढण्यासाठी त्यांना मिक्स करणार आहे. विस्क वापरलात तर लम्स होणारच नाहीत, तुम्ही दुसरं काही वापरलात तर कदाचित लम्स होण्याची शक्यता होईल. अजून इथे बॅटर ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी झालेली नाही आहे. ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी याचा अर्थ मी जर का हे असं वर केलं तर ते सहज खाली पडलं पाहिजे. तर आपल्याला अजून थोडंसं दूध ह्याच्यामध्ये लागणार आहे. सो मी त्याच्यात थोडंसं दूध अजून ॲड करतो आहे, थोडंसं पाणी. तर आपल्याला हे आता दिसेल की हे बॅटर असं छान तयार झालेलं आहे. थोडं घट्ट बॅटर आहे, असंच घट्ट ठेवायचं असतं ज्याच्यामुळे ते चांगले तयार होतात. आणि आता आपल्याला हे बॅटर बाजूला ठेवायचं आहे आणि मग आपण त्याचे अप्पे करणार आहोत. गोड अप्पे आहेत, पण त्याला वर्ल्ड वाईड बेल्जियम पॅनकेक्स असं म्हटलेलं आहे. तुम्ही सगळेजण बघू शकता इथे मी एक अप्पे पात्र घेतलेलं आहे. त्याला आधी मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. थोडं थोडं तेल सगळ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश असेल किंवा दुसरं काय असेल तर तुम्ही त्याला व्यवस्थित लावून घेऊ शकता सगळीकडे. मी त्याला असंच चमच्याने सगळीकडे पसरवून घेणार आहे त्या तेलाला, म्हणजे आपले पॅनकेक्स चांगले बाहेर येतील त्याच्यातून. तुम्ही कुठल्याही प्रकारचं वापरू शकता, तुमच्याकडे बिडाचं असेल किंवा आणखीन कुठल्या वेगळ्या धातूचं असेल, ज्याचं असेल त्याचं तुम्ही ते वापरून ते तुम्ही करू शकता. ते गरम होईस्तोपर्यंत आपण एकदा आपला डो बघूया कसा झाला आहे. मी डोला झाकून ठेवला आहे. डो जसं तुम्ही झाकण उघडाल तसं तुम्हाला कळेल की डोची जी साईज होती ती खूप प्रमाणात वाढली आहे आणि त्याला एक वेगळ्याच प्रकारचा वास येतो, थोडासा आंबट येतो, पण तो ईस्टचा असतो. कुठल्याही प्रकारचा पदार्थ त्याच्यातला फुकट गेलेला नाही आहे. त्यामुळे जर का तुम्हाला असं वाटत असेल की अरे हे आंबट आहे आणि मग हे चांगला वास येत नाही, तर असं काही नाही आहे. हे ईस्ट आहे, हे फर्मेंटेशन झालं आहे, त्यामुळे तसा वास येतो. जर का तसा वास येत असेल तर समजून जा की तुमचा डो चांगला झाला आहे. आणि आता मला अजूनही तो थोडासा तो व्हायला हवा आहे, तुम्ही त्याला असंच ठेवतो आणि पुन्हा झाकून ठेवतो.
रुचिरा.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता हे पॅनकेक्स चं जे आपला पॅन आहे तोही चांगला गरम झालेला आहे. मी परत एकदा चेक करून आपण आता त्याच्यामध्ये बनवायला घेऊया. ते बनवण्यासाठी तुम्हाला एक मोठ्या प्रकारचं थोडीशी काढण्यासाठी किंवा पलटण्यासाठी एक साते स्टिक लागेल किंवा एखादी टूथपिक्स असतात त्याच्यापैकी एक हा मोठा आहे. आता मी हे चमचा घेतला आहे आणि या चमच्याच्या साहाय्याने हेच बॅटर, हे बॅटर आपल्याला काही फर्मेंट करायचं नाही आहे, हे बॅटर आपल्याला ह्या डोसारखं बराच वेळ ठेवायचं नाही आहे, आपण लगेच त्याचे पॅनकेक्स बनवू शकतो तुम्ही, कारण की याच्यामध्ये बेकिंग पावडर आहे, त्याची ॲक्टिव्हिटी सुरू होते जसं त्याचा कॉन्टॅक्ट एखाद्या लिक्विडबरोबर येतो. तर आता आपण काय करणार आहोत, आपण हे चमचाभर घेऊन चालू करणार आहोत. एक चमचा एकात खूप होतो. तुम्ही जर का अंड वापरलं याच्यामध्ये तर तुम्हाला कळेल की ह्याच्या अंड्याच्या बॅटरला एक वेगळा रंग येतो, त्या अंड्याच्या पिवळेपणामुळे येतो. तर तुम्ही ते जर का अंड्यानी बनवलं तर थोडासा वेगळा रंग असेल. आता आपण अंड न घालता बनवतो त्यामुळे ह्याला एक वेगळा रंग आला आहे, पांढरा असा रंग आहे याचा. पण ह्याला आपण चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईस्तपर्यंत आपण ह्याला या भांड्यामध्ये ठेवून देणार आहोत. पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही आहे ते, कारण की वरपर्यंत भरलं तर मग त्याला जागा राहणार नाही ते फुगण्यासाठी. तर आपण ह्याला अर्धवट भरून ठेवणार आहोत किंवा 3/4 हाईटपर्यंत पाऊण असं त्याला भरून ठेवायचं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपण ह्याला थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे आणि गॅस एकदम मंद करायचा आहे आणि मग मंद आचेवरती याला आपण चांगलं बेक होऊन देणार आहोत. तुम्ही जसं ह्याला ठेवाल तसं थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल की ह्याच्यामधून एक छोट्या छोट्या प्रकारचे असे बुडबुडे येत आहेत, त्याला जाळी पडायला लागलेली आहे. जर का त्याला जाळी पडली तर लक्षात घ्या की तुमचे पॅनकेक्स उत्तम झालेले आहेत. आता मी ह्याला लगेच पलटणार नाही आहे, मी थोडी वाट बघणार आहे, कारण की एका बाजूने ते पूर्ण झाले, खालच्या बाजूने ते गोल्डन ब्राऊन झाले की मगच त्याला आपल्याला उलटं करून दुसऱ्या बाजूने पण करून घ्यायचं आहे. आता मी याला थोडंसं चेक करणार आहे एका साईडून की हे झालं आहे का, आणि मग आपण त्याला उलटं करू शकतो. पण उलटं करण्यापूर्वी तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल.
आता हे असे तयार झालेले आहेत. तर आता मला दोन लागतील पलटी करण्यासाठी, म्हणून मी हे दुसऱ्या बाजूने हे असे पलटी करून घेणार आहे. तुम्हाला त्यांचा कलर दिसेल खूप छान, एकदम खमंग गोल्डन ब्राऊन कलर तयार झालेला आहे. आणि आता तो अजून वाढण्यापूर्वी मला त्यांना पलटी करायचं आहे. तसं बघायला गेलात तुम्ही तर ह्या पॅनकेक्सना स्वतःची अशी फारशी चव नसते. ह्याच्यावरती जे टॉपिंग्स टाकतात, त्याच्यावर चॉकलेट घालतात, मेपल सिरप घालतात, हनी घालतात, फ्रूट्स घालतात, त्याची खऱ्या अर्थाने याला एक चव येत असते. हे थोडे मशरूमसारखे वाटतात मला कधीकधी, ते खूप क्यूट पण दिसतात. आत्ता आपल्याला तुम्ही जर का मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला कळेल की ह्या पॅनकेकचा सेपरेट पॅनही येतो. तो पॅन थोडासा वेगळा असतो ह्याच्यापेक्षा, थोडा फ्लॅट असतो, पूर्णपणे तो असा गोल नसतो. जसा हा आप्पेपात्र जे आपलं पारंपरिक आहे ते गोल आहे. हा जो थोडासा जो पॅनकेकचा जो मोल्ड येतो किंवा जो तवा येतो तो थोडासा फ्लॅट असतो खालून, पण त्याला गोलच आकार असतो. आता हे आपल्याला दिसत आहेत की आपले हे एका बाजूने पूर्ण तयार झालेत आणि ते आता असे आपण थोड्या वेळाने त्याला काढून घेणार आहोत. आता हे छान झालेले आहेत, त्यांचा वासही चांगला येतो आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. त्यांना एका बाजूनी कलर आलेला आहे. आता मी त्यांना काढून घेणार आहे. काढून घेताना तुम्ही बघू शकता की ते किती छान झालेत आणि ते एकदम सॉफ्ट आहेत आतमधून. अजून होण्यापेक्षा मला त्यांना लवकर काढून घ्यायचं आहे, कारण की ते ओव्हरबेक झाले तर मग ते कडक होतील. मी आता तुम्हाला याची एक सर्विंगची छोटीशी टेक्निक दाखवतो. ही टेक्निक खूप सोपी आहे. तर आपण त्याच्यासाठी काय करणार आहोत, मी हीच स्टिक जी आहे त्या स्टिकवर ह्यांना असे लावून घेणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एखादं फ्रूट्स वापरू शकता, स्ट्रॉबेरीज, नट्स जे काय तुमच्याकडे आहे ते तुम्ही यूज करू शकता. आणि हे छान दिसायला पण छान दिसतात, लहान मुलांना खाण्यासाठी पण चांगले आहेत आणि फार वेळही लागत नाही यांना बनवायला. आणि आता ह्याच्यावरती मी पॅनकेकचं एक सिरप असतं, पॅनकेकचं सिरप वेगळं काही नसतं, हे मेपल सिरप असतं, ते मी ह्याच्यावरती थोडंसं ड्रिझल करणार आहे. ते दिसायलाही चांगलं दिसतं ड्रिझल केल्यानंतर आणि तुम्ही ते याच्यामध्ये बुडवूनही खाऊ शकता. सो आता मी काय करतो आहे, हे मी इकडे या बाजूला थोडंसं घालून ठेवतो, तुम्हाला कळेल त्याचा रंग बघून की हे कसं दिसतं. आता ह्याच्याबरोबर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मी बनवून याच्यावरती ड्रिझल करणार आहे. मी त्याच्यावरचं ड्रिझल करण्यासाठी जे चॉकलेट बनवणार आहे त्याच्यासाठी मी वापरणार आहे चॉकलेट आणि क्रीम, डबल क्रीम आहे डेअरीचं. तर हे क्रीम मी आधी घेणार आहे. हे क्रीम मी एका छोट्याशा बॉलमध्ये काढून घेणार आहे आणि नंतर मी हे क्रीम गरम करून घेणार आहे. मायक्रोवेव्हमध्ये करा किंवा डबल बॉयलरवर करा.
क्रीम खूप सेन्सिटिव्ह असतं, त्यामुळे ते खूप जास्त गरम करायचं नाही. तुम्ही 8 ते 10 सेकंद क्रीम फक्त गरम करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे चॉप केलेलं चॉकलेट टाकूया. हे चॉकलेट कंपाऊंड आहे, हेही तुम्हाला कुठेही मिळतं आजकाल. कुठल्याही सुपर शॉपिंगमध्ये इतकं इझिली अवेलेबल झालं आहे की तुम्ही फार शोधाशोधी करायची गरजच लागणार नाही तुम्हाला. तर ह्या गरम क्रीममध्ये तुम्ही जर का हे चॉकलेट ॲड केलं की तुम्हाला लगेच समजून येईल की आपलं एक छान असं सिरप तयार झालं आहे चॉकलेटचं, जे तुम्ही ह्याच्यावरती घालू शकता आणि जे खूप छान लागतं. पण अजून थोडंसं चॉकलेट मला त्याच्यात लागणार आहे, कारण की त्याचा कलर जसा हवा आहे तसा आलेला नाही आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यात थोडंसं चॉकलेट ॲड करू आणि ह्याला आपण परत एक 8 ते 10 सेकंदासाठी मायक्रोवेव्हमध्ये ठेवू. जसं आता मी तुम्हाला दाखवलं तसं ह्याचा एक खूप छान असा डार्क रंगाचा असा एक चॉकलेटचं सिरप तयार झालेलं आहे, ज्याला आपण ट्रुफल म्हणू शकता, गनाश म्हणू शकता, काही म्हणा तुम्ही, ठीक आहे. तर हे आपण आता ह्याच्यावरती ड्रिझल करणार आहोत. हे घातल्यानंतर कुठल्याही लहान मुलांना हे खाल्ल्याशिवाय ते राहणारच नाहीत, इतकं टेम्पटिंग होणार आहे हे. तर आता हे थोडंसं कन्सिस्टन्सी याची तुम्ही ॲडजस्ट करून घ्या जसं तुम्हाला हवं तसं. मलाही कन्सिस्टन्सी खूप झाली. मी आता हे यांना फक्त ह्याच्यावरती ड्रिझल करणार आहे. आणि याच्यावरती तुम्ही नंतर तुम्हाला आवडेल तसं तुम्ही गार्निशेस वापरू शकता. तुम्ही याच्यावरती तुम्हाला जसं हवं तसं गार्निश करू शकता. तुम्ही याच्यावरती तुम्हाला ज्या पद्धतीचे रंगीबेरंगी गोळ्या वापरायच्या आहेत, आणखीन लहान मुलांना आवडणारे कुठल्याही प्रकारचे चॉकलेट्स आहेत त्याचे तुकडे वापरायचे आहेत, बिस्किट्स वापरायचे आहेत, ते तुम्ही याच्यावरती क्रश करून टाकू शकता. आणि हे तुम्ही लहान मुलांसाठी किंवा कोणासाठी, मोठ्या लोकांसाठी, ब्रेकफास्टसाठी तुम्ही हे कधीही बनवू शकता. सहज, सोपे आणि पटकन होणारे असे बेल्जियम पॅनकेक्स.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोहोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता आपण बेल्जियन पॅनकेक नंतर आपण डोनटकडे जाऊया. आपण मगाशीच ते डोनटचा डो जो बनवून ठेवला होता तो डो आता आपण कितपत झाला आहे, कसा झाला आहे ते बघूया. मगापेक्षा पण आता ह्याची साईज बऱ्यापैकी वाढलेली आहे. घरी बनवणार असल्या कारणाने मी आता तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवणार आहे. तुमच्याकडे डोनट कटर असेल आणि आणखीन काही इक्विपमेंट्स असतील तर तुम्ही तुम्हाला हवा तशा पद्धतीने बनवू शकता. पण मी असं कन्सिडर करतो की मी असं समजून घेतो की तुम्ही घरी करणार आहात, तर त्यामुळे मी आता हा जो डो आहे हा मी काढणार आहे. मी ह्याच्यातली हवा अजिबात काढलेली नाही आहे. तुम्ही हे लक्षात घ्या की जनरली तुम्ही असं बघाल की ह्याच्यातली हवा काढतात लोकं आणि मग बनवतात, तर आपल्याला असं काही करायचं नाही आहे. मी आता ह्याला फक्त काय करणार आहे, माझा जो आहे पोळपाट हा थोडा छोटा आहे, त्यामुळे मी आता ह्याचे दोन भाग करणार आहे आणि मग आपण अर्ध्या भागाचं पहिल्यांदा आणि नंतर अर्ध्या भागाचं असे डोनट करूया. तर मी आता हा कापून घेणार आहे. कधीही लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारच्या बेकरीच्या रेसिपीज जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्या रेसिपीज करताना तो जो काही डो आहे तुमचा तो कधीही ओढून त्याचे तुकडे करायचे नाहीत. त्याच्याने तुमच्या रेसिपीजमध्ये थोडासा फरक पडेल. तुम्हाला त्या रेसिपीज, तुम्हाला त्याचा जो फायनल प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवेल. तर तुम्ही कधीही त्याला असं ओढू नका, ताणू नका. तर आता मी काय करणार आहे, हे जे आपला जो अर्धा भाग आहे त्या अर्ध्या भागावरती मी थोडासा मैदा टाकून मी आता ह्याला थोडंसं गोल लाटून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. लाटताना थोडी काळजी घ्या की तुम्ही खूप मोठं असं आणि खूप असं जोर देऊन लाटू नका, जेणेकरून त्या अशा त्याच्या असे फ्लॅट पोळीसारखं किंवा चपातीसारखं आपल्याला करायचं नाही आहे. तर आता मी त्याचं काय करणार आहे, थोडंसं हलक्या हाताने मी त्याला रोल करतो आहे. साधारण या पोळपाटाच्या साईज एवढं मी त्याला रोल करून घेणार. तुम्हाला जर का असं जाणवलं की थोडासा मैदा कमी झाला आहे आणि तुमचा जो डो आहे तो चिकटतो आहे खाली, तर तुम्ही त्याला परत थोडासा मैदा टाकून वाढवून घ्या. इकडे तेल तापतंय आपलं, तेल मंद आचेवर तापवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे आपलं जे आहे हे तयार झालेलं आहे. आता मी याचे डोनट्स छोटे छोटे पाडून घेणार आहे. पण तुम्ही एक लक्षात घ्या, हे नेहमी पाडताना तुम्हाला तुमच्याकडे जर का डोनट कटर असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही जे काही छोटेसे दोन गोल असतील तुमच्या घरात ते तुम्ही वापरून करू शकता. माझ्याकडे एक छोटी वाटी आहे तर मी ती वापरणार आहे आणि त्याचे आपण डोनट्स बनवणार आहोत.
सो आता आपण हे तळायला घेणार आहोत. थोडा वेळ ठेवून झाले की ते आपण हलक्या हाताने उचलून या कढईमध्ये आपण सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता की ते लगेच वर येतात, ते फुगायला सुरुवात होते. त्यांना फुगून द्यायचं असतात व्यवस्थित. तुम्ही 2-3 घालून मग तुम्ही त्यांना हळूहळू पलटायला सुरुवात करा. आता मी त्यांना चांगलं फुगून देतो आहे एका बाजूनी. एका बाजूनी ते झाले की आपण त्यांना उलटणार आहोत. जो सगळ्यात पहिला टाकलेला मी त्याला आता मी पलटी केलं आहे. लगेच तुम्हाला फरक कळेल की त्यांना खूप चांगला गोल्डन ब्राऊन असा कलर येतो आणि आपण त्यांना पलटी करून दुसऱ्या बाजूनी पण तसाच रंग येऊन द्यायचा असतो. पण हे सगळं मंद आचेवर करायचं. हे कधीच गॅस खूप फास्ट ठेवून तुम्ही केलात तर ते फक्त बाहेरून त्यांचा रंग दिसेल, आतून ते कच्चे राहतील. तसं टाळण्यासाठी तुम्हाला त्यांना व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळून घ्यायचं आहे. डोनट्स पटकन होऊ शकतात, घरी होऊ शकतात तळलेले असल्यामुळे. आता ते खूप छान असे तळले जात आहेत, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे त्यांना. त्यांच्या असे आजूबाजूचे बुडबुडे येणं बंद झालं की समजून जायचं की ते तयार झाले. आता आपण त्यांना काढू शकतो. तुम्ही बघू शकता की त्यांचा असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मी नीट तेल स्ट्रेन करून घेतोय त्याच्यावरचं आणि नंतर टिश्यू पेपरमध्ये मी काढून घेणार आहे. आता हे आपले गरम गरम डोनट्स तयार झाले आहेत. खरं सांगू तर मला नुसताच डोनट आवडतो असाच खायला. हे आता आपल्याला डेकोरेट करायचे आहेत. हे डेकोरेट करण्यासाठी दोन पद्धतीने करू शकता तुम्ही. सगळ्यांचं आवडतं चॉकलेट वापरू शकता किंवा नुसती साधी प्लेन कॅस्टर शुगर. मगाशीच जो आपण डीप बनवला होता, ज्याला ट्रुफल किंवा आपण गनाश असं म्हटलं होतं, ते मी थोडंसं गरम करून घेतलं आहे मायक्रोवेव्हमध्ये. आणि आता ह्याच्यातला जो एखादा डोनट जो साधारण थोडाफार प्रमाणात थंड झाला असेल किंवा जो नॉर्मल झाला असेल त्याला मी याच्यामध्ये डिप करणार आहे. तर हे अशा पद्धतीने आपले जे डोनट तयार झालेले आहेत ते आपण आता गार्निशिंगसाठी या प्लेटमध्ये ठेवूया. डोनट्स तयार झालेले आहेत आणि आपले पॅनकेक.
तुम्हाला आजच्या रेसिपीज कशा वाटल्या हे नक्की कळवा. कळवण्यासाठी तुम्ही यूट्यूब किंवा फेसबुकचा वापर करू शकता. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतोय. नमस्कार.
जीवन परी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, उदर भरण नोहे.